नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
रिक्षामध्ये घरगुती गॅसचा वापर, चालकावर कारवाई. निपाणी येथे प्रवासी वाहतूक रिक्षामध्ये घरगुती गॅसचा वापर करणाऱ्या व्यावसायिकावर अन्न व नागरी पुरवठा खात्याचे मंगळवारी धडक कारवाई केली. पुंडलिक तुकाराम साळुंके असे कारवाई झालेल्या रिक्षा चालकाचे नाव आहे. यावेळी साळुंके यांच्याकडून सिलेंडर जप्त करून याबाबतचा अहवाल प्रांताधिकाऱ्याकडे सादर केल्याची माहिती तालुका आहार निरीक्षक अभिजित गायकवाड यांनी दिली. बुधवारपासून निपाणी तालुक्यातील हॉटेल व धाब्यांची तपासणी होणार असून या ठिकाणी घरगुती गॅसचा वापर होत असल्याचे संबंधितावर कारवाई केली जाणार आहे. निपाणी शहर व परिसरात प्रवासी वाहतूक रिक्षा वाहने तसेच हॉटेल व धाबा या ठिकाणी व्यावसायिक ऐवजी घरगुती गॅस सिलेंडरचा वापर होत असल्याची तक्रारी खात्याकडे प्राप्त झाल्या आहेत. त्यानुसार या कारवाईला सुरुवात झाली आहे. मंगळवारी ईदगाह माळ शिवाजी उद्यान नजीक रस्त्यावरून जाणाऱ्या प्रवासी वाहतूक रिक्षाची तपासणी केली असता यामध्ये घरगुती गॅसचा वापर होत असल्याचे दिसून आले. त्यानुसार रिक्षा व्यावसायिक साळुंके यांच्यावर कारवाई करून याबाबत अहवाल प्रांताधिकाऱ्याकडे सादर केले आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.